नमस्कार, मी कोमल द झकास रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत भरली शिमला मिरची. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे मी भाजून घेते. शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आणि त्यामध्ये दहा ते पंधरा सुक्या खोबरे खोबऱ्याचे काप टाकायचे, ते पण चांगले भाजून घ्यायचे. आणि हे दोन्ही थंड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता आपण या पाव किलो शिमला मिरची आहेत त्या चांगल्या मी स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुवायच्या आणि पुसून घ्यायच्या. आता असे देठ काढून घ्यायचे शिमला मिरचीचे आणि त्याचा जो वरचा देठ आहे ना तो काढून घ्यायचा आणि त्यातल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या. शिमला मिरची चिरायची नाही, अशी अख्खीच ठेवायची. सगळ्या मिरच्यांमधल्या मी अशा बिया काढून घेते. हे पहा, मी सगळ्या मिरचीमधले बिया काढून घेतलेले आहेत. आणि हे आपण शेंगदाणे आणि खोबरं थंड करून ठेवलेलं, त्यामध्ये दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, एक चक्रफूल आणि एक चमचा जिरे आणि हा कांदा लसूण मसाला आहे एक चमचा, ते सगळं बारीक करून घ्यायचं आणि त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि हे सगळं मिश्रण मिक्स करायचं. थोडी हळद टाकायची एक चमचाभर, मीठ एक चमचाभर टाकायचं चवीपुरतं आणि कोथिंबीर चा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची भरपूर आणि एक चमचा कच्चंच तेल टाकायचं आणि हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. हा भरल्या मिरचीचा मसाला तयार आहे. आता आपण हा मसाला या मिरचीमध्ये असा भरून घ्यायचा. हे अशी सगळ्या मिरची बन भरून घ्यायच्या. आणि आता मी कढई तापत ठेवलेली, त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकलं आणि ह्या सगळ्या मिरच्या अशा फ्राय करून घ्यायच्या. सकाळी ऑफिसच्या गडबडीत टिफिनसाठी ही रेसिपी खूप छान आहे. रात्रीच हा मसाला बनवून ठेवायचा आणि सकाळी फक्त कांदा चिरून त्यामध्ये तो मसाला घालून असा मिरची तुम्ही टिफिनसाठी करू शकता. अशा आलटीपलटी करून परतून घ्यायच्या मिरच्या.
पाण्याचा वापर नाही करायचा, फक्त जे आपण ज्या प्लेटमध्ये मसाला मिक्स केलेला ना तो मसाला फक्त दोन चमचे पाणी टाकायचं त्यामध्ये आणि तो फक्त ते फक्त पाणी टाकायचं यामध्ये. आता मी पाच मिनटं वाफ काढून घेतली. पाच मिनटानंतर पुन्हा एकदा हा हलवून घ्यायचा, मिरच्या परतवून घ्यायच्या पुन्हा अशा. आणि त्यामध्ये तो मसा प्लेटमध्ये जो मसाला आहे ना त्यात दोन चमचे पाणी टाकून तो तेवढंच पाणी टाकायचं फक्त आणि दहा मिनटं अशी वाफ काढून घ्यायची. मिरची लगेच शिजते. हे पहा, हे पहा तयार आहे भरली ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची पण म्हणू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.